राजे शिवछत्रपतीच्या पावनभूमीत असणाऱ्या किल्ले धारूर शहरामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना आज आपण त्या धर्तीवर आहात. किल्ले धारूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरस्कृत अजितदादा पवार साहेब गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बालाजी जाधव साहेब यांना येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी मतदान रूपी उभा राहून नक्कीच आपल्या लाडक्या सुपुत्राला नगराध्यक्षपदी विराजमान केल्याशिवाय राहणार नाही. कारण किल्ले धारूर शहर हे विकासापासून भकास असल्यामुळे या शहराचा जर विकास रूपी मॉडेल करून श्री विकासाची गंगा आणायची असेल तर बालाजी जाधव यांना नगराध्यक्षपदी करायचेच म्हणून श्री येथील बहादर जनतेने ठरवलेले आहे. कारण या भागाचे आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या माध्यमातून आणि जयसिंग भैया सोळंके यांच्या नेतृत्वाखाली बालाजी जाधव हे निवडणूक लढत असल्यामुळे येथील बहादर जनता नक्कीच त्यांना नगराध्यक्षपदी विराजमान करणार आहे. आपण साहेबांना विचारू, साहेब येथील बहादर जनतेचे आपल्याला पाठबळ मिळत आहे आणि नक्कीच आपण किल्ले धारूर शहराच्या नगराध्यक्षपदी विराजमान होणार आहे आणि या भागाचे सुजलाम सुफलाम आणि विकासाची गंगा आणून बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर आदर्श नगरपालिका म्हणून येथील बहादर जनता विकासाची सूत्रे आपल्या हाती सुपूर्द करणार आहे. विकासापासून कोसो दूर असणारा किल्ले धारूर शहराचा विकास करून आपण दाखवाल का?
आजपर्यंत किल्ले धारूर शहराचा विकास झालेला नाही, ज्या प्रमाणामध्ये पाहिजे होतात त्याच्या 25% पण झालेलं नाही. आणि आम्ही आज ध्येय असं ठेवलेलं आहे की आमदार साहेबाचा बी धारूर शहराविषयी मोठी भूमिका घेतलेली आहे. इथले रस्ते नाल्या बघून प्रत्यक्ष आमदार साहेबांनी की या धारूरचा चेहरा मेहरा बदलीन असं आमदार साहेबांना सगळ्या धारूरवासियांना आश्वासन दिलंय. बजेट लवकरच टाकून रस्ते करून घेऊ, सगळं धारूर नंदनवन करू धारूरचं, असं साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि साहेब आमचे आमदार साहेब दिलेला शब्द पाळतेत आणि मी सुद्धा साहेबासोबतच राहून धारूरचा पूर्ण विकास करणार आहे, एवढं मी या धारूरच्या जनतेना आश्वासन देतो.
सदरील या भागाचे आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब, जयश्री भैया सोळंके यांच्या माध्यमातून श्री ही निवडणूक लढत असून श्री भविष्यात त्यांच्या माध्यमातून शहराचा विकास रूपी शहराबद्दल श्री आदर्श करून दाखव अशी प्रकार लाईव्ह लोकांना माहिती देताना या नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार बालाजी जाधव लाईव्ह लोकांना माहिती देताना बोलतात. जर साहेब आपण मतदारांना विचारू, आपण बालाजी जाधव यांना नगराध्यक्षपदी संधी दिली तर ते विकास करून दाखवतील का?
आदरणीय बालासाहेब जाधव हे मुळात एक शेतकरी आहेत, सोबत त्यांचं खताचं दुकान आहे, त्याच्यामुळं ते एक आदर्श शेतकरी, त्यांना सामान्य जनतेच्या प्रश्नाची जाण आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्यांच्या विरोधातले जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे एखादा PTRचं काम पडलं, जन्ममृत्यू प्रमाणपत्राचं काम पडलं, एखादं अडीअडचणीचं जागेला नाव लावण्याचं काम पडलं तर सामान्य जनता त्यांच्याकडे जाऊ शकत नाही. परंतु बालाभाऊ जाधव किंवा जाधव परिवार जर बघितलं तर 2 मिनिटात ते समोरच्याचं काम करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की विठ्ठल आप्पा जाधव यांची जी परंपरा होती की प्रत्येकाच्या मदतीला धावून जायचं, तेच या ठिकाणी बालाभाऊ जाधव असतील, अशोक नाना जाधव असतील, जाधव परिवार हे 100% करणार आहे.
सदरील बालाजी जाधव हे पाहण्यासारखा निकाल असल्यामुळे, त्यांना विकासाची जाण असल्यामुळे येथील जनता नक्कीच त्यांच्या पाठीमागे उभा राहून नगराध्यक्षपदी विराजमान करतील अशी प्रकार लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना किल्ले धारूर शहरातील मतदार लाईव्ह दिव्यकाला माहिती देतात. पत्रकार बाबुराव तिरके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.